Welcome to फाडू Study. या व्हिडिओमध्ये आपण सामान्य ज्ञान या घटकावर आधारित काही महत्त्वाचे प्रश्न पाहणार आहोत. तर पहिला प्रश्न आहे, डेसिबल या एककाने काय मोजतात? तर डेसिबल या एककाने आवाजाची तीव्रता मोजतात. पुढील प्रश्न आहे, रिकामी जागा या वायूस हसविणारा वायू म्हणतात. तर नायट्रस ऑक्साईड या वायूस हसविणारा वायू म्हणतात. पुढील प्रश्न आहे, खालीलपैकी कोणता किल्ला हा छत्रपती शिवाजी महाराजांनी बांधला आहे? तर सिंधुदुर्ग हा किल्ला छत्रपती शिवाजी महाराजांनी बांधलेला आहे. पुढील प्रश्न आहे, गेटवे ऑफ इंडिया हे कोणत्या वर्षी बांधण्यात आले? तर गेटवे ऑफ इंडिया हे एकोणीसशे अकरामध्ये बांधण्यात आले. पुढील प्रश्न आहेत, मराठी वृत्तपत्राचे दर्पणकार बाळशास्त्री जांभेकर यांचे पोबुर्ले पोबुर्ले हे जन्मस्थान रत्नागिरी जिल्ह्यात आहे. नेक्स्ट आहेत, महाराष्ट्र एक्सप्रेस ही रेल्वे कुठून कोठे धावते? तर महाराष्ट्र एक्सप्रेस ही रेल्वे कोल्हापूर ते गोंदिया या मार्गावर धावते. पुढील प्रश्न आहे, डॉट्स हा उपचार कोणत्या आजाराच्या रुग्णांसाठी आहे? तर डॉट्स हा उपचार क्षय क्षयरोगांच्या रुग्णांसाठी आहेत. पुढील प्रश्न आहे, स्वयंचलित वाहनातून कोणता विषारू वायू बाहेर पडतो? तर स्वयंचलित वाहनातून कार्बन मोनॉक्साईड हा वायू बाहेर पडतो. माठामधील पाणी गार होण्यामागे खालीलपैकी कोणते तत्व आहेत? तर माठातील पाणी हे गार होण्यामागे बाष्पीभवन हे तत्व कार्य करते. नेक्स्ट आहे, लसीकरणानंतर शरीरामध्ये काय तयार होते? तर वॅक्सिनेशन किंवा लसीकरणानंतर शरीरामध्ये अँटीबॉडीज तयार होतात. नेक्स्ट आहेत, कार्बन डेटिंग ही काय निश्चित करण्याची शास्त्रीय पद्धत आहे? तर वस्तूचे वय निश्चित करण्यासाठी कार्बन डेटिंग ही शास्त्रीय पद्धत वापरल्या जाते. ओझोन वायूच्या थरामुळे कोणते घातक किरण पृथ्वीवर येऊ शकत नाही? तर ओझोन वायूच्या थरामुळे अल्ट्राव्हायोलेट किरण हे पृथ्वीवर येऊ शकत नाही. नीती आयोगाची स्थापना कधी करण्यात आली? तर नीती आयोगाची स्थापना ही एक जानेवारी दोन हजार पंधराला करण्यात आली. अझलन शाह कप हा कोणत्या खेळाशी संबंधित आहे? तर अझलन शाह कप हा हॉकी या खेळाशी संबंधित आहे. शेवटचा प्रश्न आहे, गाविलगड किल्ला कोणत्या जिल्ह्यात आहे? तर गाविलगड किल्ला हा अमरावती जिल्ह्यामध्ये आहे. Thanks for watching.